आणि या सुरुवात झाल्यानंतर परळी शहरामध्ये वैद्यनाथ मंदिराच्या समोर वैद्यनाथ कॉलेजच्या समोर बाईदिंडी आल्यानंतर आपला एक बांधव अजय देशमुख या बांधवावर या ठिकाणी या परळीतल्या गुंडांनी ध्याड असा हल्ला केलेला आहे या मारहाणीचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जोपर्यंत या आरोपींना अटक करणार नाही तोपर्यंत आम्ही ही जागा सोडणार नाही ही दिली दादागिरी कुंडगिरी या पुढच्या कामामध्ये आम्ही सहन करणार नाही यापूर्वी सुद्धा अनेक आमच्या मराठा बांधवावरती असे भ्याड हल्ले झालेले आहेत निवडणुकीमध्ये सुद्धा आणि निवडणुकीच्या नंतर सुद्धा आमच्या बांधवाला टार्गेट केलं जात आहे आणि जाणीवपूर्वक या ठिकाणी आवाजच्या तरुणांना मारहाण केली जात आहे आमचा लढा इतर कोण्या जाती धर्माच्या विरुद्ध नाही किंवा कधीही कोणा जातीचा हक्काचा लढा आहे भारतीय राज्यघटनेने दिलेले अधिकार ते आम्हाला मिळत नाहीत ते मिळावेत यासाठी हा संघर्ष चालू आहे आणि असं असताना या ठिकाणी या तरुण बांधवावरती जाणीवपूर्वक हल्ले करून आम्हाला या ठिकाणी आमच्या आंदोलनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे या पुढच्या काळामध्ये ही झुंडशाही दादा हो ही दादागिरी ही हुकुमशाही यापुढे आम्ही सहन करणार नाही त्यामुळे माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण ताबडतोब आरोपींना अटक करावं आणि त्याच्यानंतर मग आमचा दिंडीचा मार्ग हा पुढे चालू होईल एवढंच या निमित्तानं सांगतो जय जय जयराव अरे नहीं, चलागी, नहीं, चलागी। नहीं चलेगी नहीं नहीं चलेगी। नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी अटक कर अटक कर अटक अजय अजय बाधा आला मारहाण के जाहीर निषेध जय राहू जय शिवराय छत्रपती शिवाजी महाराज जय